बापू लईच बिझी दिसायलास.
हम्म.
काय लागले माग?
मग आजकाल मी बिझीच आहो बघ.
बरं.
मग काय सांगू तुला कथा आता मी.
बरं बरं, थोडं कळू तर दे.
बरं सांगतो आता, ऐक मग.
हां.
माय मया आयुष्यात काय चाललंय काय नाही मलाच अंत लागणार चलाय बघ.
हा. कसा गडे?
मी काल बँकेत गेलतो.
हां.
आपले घर घ्यावाकडे म्हणून, काय प्रॉपर्टी घ्यावाकडे म्हणून बँकेत गेलो.
हां. हां.
बँकवाले काय म्हणले, लोन द्याला आधी तुझ्या नावानं काय प्रॉपर्टी आहे का दाखव, मग लोन देतो म्हणले.
हां. हां. बरं.
आता प्रॉपर्टी आहे घ्या घ्यायला गेलो, ते म्हणले आधी प्रॉपर्टी आहे का दाखव.
हां.
तुला कुठली प्रॉपर्टी दाखवू मी? काय केस गळाले तर या टेन्शन नाही बघ.
हाव.
डॉक्टरकडे गेलो, डॉक्टर मला म्हणला साहेब तुमचे टेन्शन घेतल्यामुळेच केस गळाले म्हणला.
हां. बरं.
आता याचं काय सांगू आता मी कथा तुला हे बघ. काय जेव्हा मी लहान होतो तेव्हा मोठ्या पोराचे लग्न होत होते.
हाव. हां. हां.
आता मी मोठा झाला, आता लहान पोराचे लग्न व्हायला लागले.
हां. बरं.
ये बरं सगळं सगळं अशीच गत व्हायली आता काय सांगावं तुला.
काय करा होईल कवा तरी.
माय आता शिक्षण झालं, नोकरी करावं गडे म्हणलो कंपनीत जाऊन.
हाव. हां.
कंपनीवाले म्हणले एक्सपिरियन्सवाला बंद आम्हाला माणूस पाहिजे म्हणले.
बरं बरं.
आणि मीच कशाला गेलो तिथं, बाबा आपण कंपनीत जाऊन काही काम करावं गडे, आपल्याला एक्सपिरियन्स येईल, अनुभव येईल म्हणून मी तिथं गेलो शिकून.
हां. हां. हां.
तिथं बी सगळं उलटच. माय लाईफमध्ये जर पैसे कमवायचे असतील तर शिक्षण पाहिजे आणि आता काळाची गरज झाली.
हां. हां. हो. काय?
आणि जर शिक्षण शिकायचं असेल तर आता पैसे पाहिजेत लय मोठे.
हां.
इंग्लिश स्कूलला गेले की दीड लाख फी झाली आहे. काय सांगावं आता तुला, सगळे उलटेच कारभार.
कुठेही झाले, कुठं खेड्याने झाले, कुठेही झाले.
हो. माय कोणते बायोलॉजीचे स्पेशल क्लास, केमिस्ट्रीचे स्पेशल क्लास, कोणते गणिताचे स्पेशल क्लास, इंग्लिश स्कूल असून स्पेशल क्लास, आणि त्याला जायला गाडी, म्हणजे ते नुसता पैशाचाच खेळ होऊन गेलाय.
हा. हां. बरं. हां. हां. आता कुठे झाले रे?
तेच होऊन गेलाय आता.
हां.
माय
हाव.
मी आधार कार्ड घ्यायला गेलो, ते म्हणले तुमच्याकडे आधी मोबाईल नंबर पाहिजे.
हां. हां.
मग मोबाईल नंबर घ्यायला गेलो, ते म्हणले तुमच्याकडे आधार कार्ड पाहिजे.
हां. हां.
हे बघ आज सगळा मचळा सगळा घोळच होऊन गेलाय.
बरं बरं.
माय मग तर त्याला पैसा आला तर काहीतरी करावं, आणि पैसा म्हणाले आधी तू काहीतरी कर मग मी तुझ्याजवळ येतो.
हाव. हां. हां. बरं बरं.
या दोघं या या दोघांच्या मध्ये मला काय सुधरच ना चले बघ.
बरं बरं.
माय आता काहीतरी बिझनेस करावं वाटायलंय, आणि बिझनेस केल्याशिवाय माणूस काही मोठं होईना, माणसाजवळ मोठा असा भरघोस पैसा येईना.
हाव. हां. हां. हां.
पण बिझनेस करायला गेलं तर त्याला बी पैसा लागालाय, म्हणजे कुठूनही फिरून या घोडं तिथंच येऊन अडालंय आपलं.
बरं. हां. तसं तर होतेच.
तुझ्यापाशी काय हात काय थोडेफार,
असतील थोडूशे.
मग काय देतीस काय मला करायला?
तितकुशानं काय होईल?
हां झालं मग तू असंच अडालंय आता. तू तरी म्हणायचं काय घनगर बाप माझ्यापाशी हाताकडे घेन तू कर म्हणून, तूही चालूच हास काही.
हां. बक्कळ बाऱ्या दिला तो तुला बक्कळ बाऱ्या दिला.
पाचशे हजारानं काय होणार आहे?
नाहीच म्हणतोस.
काय दोन चार लाख पाच लाख देवा मन पटकून मग होतंय काहीतरी.
मग तितके कयाचे येतील?
बा काय मग झालं, तू बी अशीच हास मग.
你别笑。
有人。